एक पेज किंवा एखादी वही घ्यायची. एक मिनिट हा, एकच मिनिट. हा, एखादं पेज किंवा एखादी वही घ्यायची. ओके, त्याच्यावर तुम्हाला रामरक्षा लिहायची पूर्ण. कसं ते बघा, समजून घ्या. वही घ्यायची, त्याच्यावर आधी लिहायचं आपल्याला श्री गणेशाय नमः. त्याच्यानंतर संपूर्ण रामरक्षा उत्कृष्ट हस्ताक्षरात लिहायची, संपूर्ण रामरक्षा लिहायची पुस्तकात बघून व्यवस्थित, ऱ्हस्व दीर्घच्या कुठल्याही चुका न करता, हलंत किंवा जे काही हे आहे संस्कृतच्या नियमाप्रमाणे व्यवस्थित सगळं लिहायची रामरक्षा. त्याच्यानंतर रामरक्षा लिहून झाली की त्याच्या खाली लिहायचं श्रीराम, त्याच्या खाली लिहायचं रक्षा मंत्राच्या 11 ओळी. ज्या रक्षा मंत्राचा अर्थ मी तुम्हाला आता सांगितला की नाही, म्हणजे तो कुठून सुरू झाला रक्षामंत्र आपला?
चौथा.
शिरोमे राघव पातू पासून जो सुरू झाला तो ह्याच्यापर्यंत, पातू रामोखिलम वपू पर्यंतचा जो रक्षामंत्र आहे आपला, तो पूर्ण रक्षामंत्र पुन्हा लिहायचा.
चौथा मंत्र,
म्हणजे रामरक्षेत तो लिहिला आपण एकदा, पण तो पुन्हा लिहायचा रक्षामंत्र. ठीक आहे. त्याच्यानंतर खालच्या ओळीला 3 वेळेला ओम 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 असं लिहायचं. म्हणजे ओम म्हणजे असं संस्कृत मधलं ओम बरं का, OM ओम नाही, इंग्लिश मधलं नाही म्हणत आहे मी, जे अक्षर ओम लिहितो आपण ते ओम, 3 वेळेला ओम लिहायचा. ओके. आणि मग काय करायचं, देवघरासमोर एक पाट मांडायचा, त्याच्यावर स्वच्छ लाल वस्त्र अंथरायचं, त्या लाल वस्त्रावर एक तांदळाचं आसन तयार करायचं, म्हणजे थोडेसे तांदूळ पसरवायचे. आपण जी कागदावर ही रामरक्षा लिहिली तो कागद त्याच्यावर ठेवायचा, ती वही त्याच्यावर ठेवायची, त्याची पंचोपचार व्यवस्थित पूजा करायची, म्हणजे हळदी कुंकू गुलाल अक्षत धूप दीप नैवेद्य याच्याने हे सगळं करून त्याची व्यवस्थित पूजा करायची. हे सगळं करत असताना आपलं तोंड उत्तरेकडे राहील याची काळजी घ्यायची. ठीक आहे. आणि ह्या जो रक्षा ही तसंच राहू द्यायचा, आपण जी मांडणी आता केली पूजेची ती तशीच राहू द्यायची. सलग 11 दिवस 11 वेळेला रामरक्षा म्हणायची. तुम्हाला पूर्ण रामरक्षा म्हणता येत नसेल तर सलग 11 दिवस 11 वेळेला रक्षामंत्र म्हणा. म्हणजे रक्षामंत्राच्या फक्त त्या 11 ओळी, त्या 11 ओळी तुम्हाला 11 वेळेला म्हणायच्या. मला वाटतं हार्डली एक 15 मिनिटं लागतील 11 वेळेला जरी म्हणायचं म्हटलं 11 ओळी तरी. ठीक आहे. ते म्हणून झालं, हे सलग 11 दिवस आपण केलं. 12व्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. ठीक आहे. 12व्या दिवशी यथाशक्ती उपवास करा, 13व्या दिवशी तो उपवास सोडायचा. ओके. आणि जे आपण तांदूळ खाली टाकले होते की नाही, त्या तांदळाचा भात करायचा, तो भात आपण नैवेद्य म्हणून त्याचं ग्रहण करायचं, घरातल्या सगळ्यांनी सुद्धा करायचं. तर ही एक, आणि हे करत असताना साधारण जे पवित्र महिने आहेत, म्हणजे चैत्र महिना, श्रावण महिना, अश्विन महिना किंवा मार्गशीर्ष महिना, या 4 महिन्यांपैकी एखादा महिना आपण निवडायचा हे करण्यासाठी. या महिन्याची जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेपासून आपण सुरुवात केली हे सिद्ध करण्यासाठी तर चालेल, तर उत्कृष्ट.
ओके, चैत्र आत्ताच होऊन गेला, चैत्रामध्ये करू शकला असता जर तुमचं आपलं जर चर्चा आधी झाली असती तर. आता पुढे येतील चांगले महिने अजून, त्यावेळेला तुम्ही करू शकता. चैत्र आहे, श्रावण आहे, अश्विन आहे आणि मार्गशीर्ष. पुढचा येणारा महिना म्हणजे आता श्रावणाचे. ठीक आहे. किंवा ही झाली पहिली पद्धत, ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत आता सांगते हा, जी सोपी आहे कम्पॅरेटिव्हली, लक्षात घ्या. दुसरी पद्धत अशी आहे की 11 वेळेला रोज म्हणायची आहे रक्षामंत्र, पण तो सलग 121 दिवस वाचायचा. याच्यामध्ये जे आपले पाळीचे दिवस आहेत ते वर्ज्य करायचे. तुम्हाला कुणाला सूतक असेल तर ते दिवस वर्ज्य करायचे. ठीक आहे. किंवा म्हणजे जनन शौच पण वर्ज्य करायचं, कुणाला वृद्धी पडली ते पण वर्ज्य करायचं, सूतक पडलं ते पण वर्ज्य करायचं, किंवा पाळीचे जे दिवस आहेत 5 ते 6 दिवस ते सुद्धा वर्ज्य करायचे. आणि काय सांगितलं मी, 11 वेळेला 121 दिवस रक्षामंत्राचं पठण करायचं. असं जर केलं तर रामरक्षा सिद्ध होते. आता सिद्ध होते म्हणजे काय, तुमच्या भोवती एक रामरक्षेचं कवच तयार होतं, जे सगळ्या प्रकारच्या संकटांपासून, निगेटिव्हिटीपासून, आजारांपासून, व्याधींपासून, निगेटिव्हिटीपासून, सगळ्या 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 प्रकारचं जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, सगळ्यापासून तुमचं रक्षण करतं. ठीक आहे. पण हे करताना अत्यंत श्रद्धापूर्वक करा, प्रेमपूर्वक, भक्तिपूर्वक करा, म्हणजे त्याचं उत्तम फळ तुम्हाला मिळेल. ओके. आणि त्याची हे करत असताना मी मगाशी सांगितलं तसं उदबत्त्या लावायच्या दोन, त्याची जी रक्षा जी खाली पडणार आहे ती सगळ्यांनी, घरातल्या सगळ्यांनी आपल्या आपल्या कपाळी लावायची. ठीक आहे. तर रामरक्षा सिद्ध करण्याच्या दोन पद्धती आहेत. समजा आता जर तुम्हाला वाटतंय की हे दोन्ही आम्हाला शक्य नाही, तर साधं सोपं मनोभावे रोज एक वेळ ठरवा, त्यावेळेला घरात रामरक्षा म्हणायची म्हणजे म्हणायची. रोजच्या रोज, रोजच्या रोज, मोजायचं नाही, काही नाही, भक्तिभावाने रोजच्या रोज म्हणत जायचं. आपोआप तुमचे हळूहळू हळूहळू करत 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 1000 पाठ होतील. 1000 पाठ झाल्यानंतर रामरक्षा सिद्ध होते. रोज म्हणावी लागेल की नाही. एका वर्षाचे दिवस किती आहेत? 365. 365चे 365 दिवस आपल्याकडून रोज म्हणली जाणार आहे का? निश्चितच नाही, कारण त्यात आपण पाळीचे दिवस वगळणार. ठीक आहे. मग उरलेल्या दिवसांमध्ये किती म्हणणार? मग तुम्ही कॅल्क्युलेट करा, किमान किती वर्ष लागतील? किमान 3 वर्ष लागतील की नाही? किमान 3 वर्ष लागतील, पण हरकत नाही, सुरुवात करा. शुभस्य शीघ्रम. ओके.
तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. रामरक्षा सिद्ध करण्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला सांगितल्या. या व्यतिरिक्त रोजच्या रोज पाठ करा, रोजच्या रोज पठण करा आणि खूप फायदे होतात रामरक्षेचे. अचाट अचंबित करणारे फायदे आहेत. गर्भसंस्कारासाठी अत्यंत उत्कृष्ट आहे. हुशार, बुद्धिमान, तेजस्वी संतान प्राप्त होते. अत्यंत मनोभावे करा. रामरक्षा म्हणण्यापूर्वी रामाचं ध्यान अवश्य करा. मूर्तीचं ध्यान करा, फोटोमध्ये व्यवस्थित मूर्तीला निरखा, त्याच्या गुणांचं स्वतः स्वतःला मनातल्या मनात वर्णन करा. ओके, मूर्ती आपल्या मनात पटलावर व्यवस्थित ठेवा आणि मग रामरक्षा म्हणा. खूप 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 फायदे होते. ठीक आहे.